प्रत्येक गृहिणीचा मॅनेजमेंट गुरु अर्थातच gruhkala. gruhkala ह्या चॅनलमध्ये मी सौ आरती तुंगीकर तुमच्या मनापासून स्वागत करत. मैत्रिणींनो, मॅट रांगोळीचे क्लासेस चालू आहेत आणि अशा छोट्या छोट्या रांगोळ्या मी आज माझ्या सख्यांना शिकवत आहे. तर ह्या रांगोळ्या मी मुद्दामूनच छोट्या घेतल्या आहे, कारण छोट्या घेतल्या तर त्या पटकन होतात, कारण इतक्या वेळ बसायचं, त्या रांगोळ्या तयार करायचा हे देखील स्किलच आहे. खूप पेशन्स ठेवायला लागतो. स्टार्टिंगला आपल्याला हे जमत नाही, ग्लूगन कशी पकडायची, त्याला किती वेळ द्यायचा. खूप वेळ लागला तर तो ग्लू जो आहे तो कडक होऊन जातो, मग जी रांगोळीला जी अशी फिनिश आली आहे ती येत नाही, मध्येच जाड होणार, मध्येच बारीक येणार. त्यामुळे रांगोळ्या मी छोट्या छोट्या सिलेक्ट केल्या आहे आणि छोटं प्रोडक्ट आहे, लगेच होतं ते आणि खूप आनंद मिळतो. आज तू कुठल्या रा-, कुठल्या रांगोळ्या केल्या आज तू?
मी ही स्वस्तिकची रांगोळी केलेली आहे.
अरे वा, सुंदर दिसतीये. तुला हे कलर्स आवडले? तुला केलेले तुला?
हे कलर्स हो, मी अगोदरच हे म्हणले काय कॉम्बिनेशन घ्यायचं हे ठरवलं होतं पहिल्यांदा मी आणि मग त्यानंतर मी केलेलं आहे.
हम्म. बरोबर, खूप सुंदर कॉम्बिनेशन दिसतंय. छोटी रांगोळी छान आले. तुला काही कलर सिलेक्ट करताना काही प्रॉब्लेम्स आले काय आले?
नाही, मला काहीच नाही. आणि तुम्ही जसं मला कलरचं सर्कल सांगितलं ते मी यूज केलं.
बर,
थोडंफार मैत्रिणींनी मदत केली आणि मी रांगोळी तयार केली.
अरे वा, सुंदर रांगोळी. तू कुठली रांगोळी केली आज ह्याच्यातल्या? कुठल्या कुठल्या केल्या?
मी ही एक रांगोळी बनवली आणि ही एक केली.
अरे वा, मस्त. बघा किती सुंदर दिसतंय, छोटंसं फुल आहे. आणि आता संक्रांत जवळ आली आहे. मी हा क्लास सा ह्याच हे हिशोबाने घेतला आहे की आत्ता जर ह्या रांगोळ्या शिकला तर माझ्या सख्या नक्की मकर संक्रांतीला हळदी कुंकाचं वाण आहे, तुम्ही नक्की देऊ शकता. आणि त्यासाठी आपण चांगला प्रयत्न करूया. तुम्ही पण मस्त रांगोळ्या काढा आणि हे आपलं जो क्लास जो आपण करतोय तो नक्कीच त्याचा उपयोग करून घ्या.
हो,
हो, नक्की आम्ही
हां,
नक्कीच.
करू.
ठीक आहे, धन्यवाद.
<laughs>